36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
परिवहन मंत्री, परिवहन मंत्री, परिवहन मंत्री, भ्रष्टाचारी सरकार, भ्रष्टाचारी सरकार, हाय हाय.
राज्य सरकारनं राज्यामध्ये बस दर वाढीचा निर्णय घेतलाय. जनसामान्यांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग असलेली लालपरीचं भाडं वाढल्यामुळे प्रवाशांवर अतिरिक्त भुर्दंड पडत असल्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक होत शासनाच्या या निर्णयाच्या निषेधार्थ आज संभाजीनगरातील मध्यवर्ती बसस्थानकासमोरील गेटवर तीव्र चक्काजाम आंदोलन केलंय. भाडेवाढीचा निर्णय तातडीने रद्द करण्यात यावा अशी मागणी शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे. एसटी भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे, परिवहन मंत्र्यांचा धिक्कार असो, परिवहन मंत्री हाय हाय अशा जोरदार घोषणा देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी राज्य शासनाचा निषेध व्यक्त करत परिसर दणाणून सोडलाय. राज्य शासनाने एसटीची 15% केलेली भाडेवाढ अन्यायकारी करणारी आहे. 2 महिन्यांपूर्वी एसटी महामंडळ फायद्यात असल्याचं महामंडळाच्या अध्यक्षांनी सांगितलं होतं. असं असताना देखील एसटीची भाडेवाढ होणं म्हणजे सर्वसामान्य माणसाची राज्य सरकार लूट करत आहे. दुर्दैवाची बाब म्हणजे राज्याच्या परिवहन मंत्र्यालाच सदरील भाडेवाढ करण्यात आली असल्याची माहिती नसल्याची प्रतिक्रिया दानवे यांनी यावेळी व्यक्त केली आहे. परिवहन खात्याच्या मंत्र्यांनी मंत्रिपद मिळाल्यानंतर सुरुवातीला चमकोगिरी केली, एसटीने प्रवास केला, मात्र त्यांना प्रवाशांची व्यथा कळलीच नाही. एसटी ही ग्रामीण तसेच निमशहरी भागातील प्रवाशांची मुख्य प्रवासाचं साधन आहे. सदरील झालेली 15% भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे अशी भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची असल्याची प्रतिक्रिया अंबादास दानवे यांनी केली आहे. मराठवाड्यातील प्रत्येक तालुका पातळीवरील बसस्थानकावर सदरील चक्काजाम आंदोलन करण्यात येते. आज फक्त बस स्थानकाच्या गेटवर बस काही काळ थांबवून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. आगामी काळामध्ये राज्यभर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं चक्काजाम करून या शासनाला भाडेवाढ रद्द करण्यास भाग पाडू असं थेट आव्हान दानवे यांनी सरकारला दिलंय. राज्य सरकारनं एकाच फटक्यात 15% भाववाढ करणं नियमाला धरून नाही, थोड्याफार प्रमाणामध्ये भाडेवाढ सामान्य नागरिक समजू शकतो, मात्र महामंडळ फायद्यात असताना अशा प्रकारे भाडेवाढ करणं शासनाचे अन्यायकारी धोरण असल्याची टीका अंबादास दानवे यांनी केली आहे. याप्रसंगी राज्य संघटक चेतन कांबळे, महानगर प्रमुख राजू वैद्य, माजी महापौर सुदाम मामा सोनवणे, उपजिल्हा प्रमुख संतोष जेजूरकर, लक्ष्मीनारायण बखरिया, अशोक शिंदे, किशोर कच्छवाह, अरविंद धीवर, राजू इंगळे, चंद्रकांत गवई, शहर प्रमुख बाळासाहेब थोरात, ज्ञानेश्वर डांगे, शहर संघटक सचिन तायडे, विधानसभा संघटक गोपाल कुलकर्णी, नगरसेवक विनोद सोनवणे, कल्याण चक्रनारायण, कान्हूलाल चक्रनारायण, कमलाकर अण्णा जगताप, किसान सेना जिल्हाप्रमुख नानासाहेब पळसकर, तालुका प्रमुख आनंद भालेराव, उपतालुका प्रमुख विष्णू जाधव, उपशहर प्रमुख प्रितेश जयस्वाल, सुरेश गायके, युवा सेना सहसचिव ॲडव्होकेट धर्मराज दानवे, महिला आघाडी सहसंपर्क संघटक अनिता मंत्री, दुर्गा भाटी, जिल्हा संघटक आशा दादार, लता पगारे, महानगर संघटक सुकन्या भोसले, उपजिल्हा संघटक सुनंदा खरात, अरुणा भाटी, माजी महापौर शिलाताई गुंजाळ, नगरसेविका सीमाताई चक्रनारायण, रजनी जोशी, शहर संघटक वैशाली आरड, भागू अक्का शिरसाट, सुनीता सोनवणे, विधानसभा संघटक मीरा देशपांडे, विधानसभा समन्वयक रेणुका जोशी आदींसह मोठ्या संख्येने नागरिक व शिवसैनिक उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग मिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.